नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता SunilNews. तर मंडळी, प्रकरण असं होतं की शिरसदेवी या ठिकाणी जी काही सागर इंग्लिश स्कूल आहे, त्या इंग्लिश स्कूलने आज एक वेगळ्या प्रकारची संकल्पना अस्तित्वात आणली. त्यांनी आज शिरसदेवी या गावामध्ये जी काही रॅली काढली होती, त्या रॅलीचं उद्दिष्ट होतं नशामुक्ती अभियान. त्यांनी त्यांच्या घोषणातून नशा दूर करा व जीवन सुधारा अशा वेगवेगळ्या घोषणा दिल्या आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की आपण ही जनजागृती रॅली काढून येथील नागरिकांना नशेपासून दूर ठेवण्याचे कार्य करणार आहोत. यात विद्यार्थ्यांचा उत्कृष्ट असा प्रतिसाद आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही रॅली संपूर्ण शिरसदेवी फाट्यावर काढण्यात आली. तर मंडळी, तुम्ही बघू शकता कशा प्रकारे ही रॅली काढण्यात आली होती.
अशा प्रकारे सागर रॅली चाललेली आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की नशा सोडा, आरोग्य सुधारा असं त्यांचा नारा आहे आपल्याला पाहायला मिळत आहे. तर आपण विद्यार्थ्यांना विचारू, दीदी, हे कशामुळे नेमकं?
हे आम्ही असं करतो की महाराष्ट्राला तंबाखू दारूपासून दूर राहावं यासाठी आम्ही करतो.
आपण आज सागर इंग्लिश स्कूल या ठिकाणी आलेलो होतो. आज त्यांनी अनोखा वेगळा एक उपक्रम राबवला आहे की नशा सोडा, आरोग्य सुधारा. याबद्दल आपण तलवाडा पोलीस स्टेशनचे सरला विचारू, ती संकल्पना त्यांनी जी आपल्या शिरदेवी सर्कलमध्ये राबवण्याचा प्रयत्न केला आहे.
यातून तुम्ही जनतेला कोणता संदेश देणार आहात?
नमस्कार. आज केंद्र शासनाच्या जनजागृती मोहिमेअंतर्गत माननीय पोलीस अधीक्षक श्री नवनीत कावत साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक पांडकर सर व उपविभागीय पोलीस अधिकारी नीरज राजगुरू सर व तलवाडा पोलीस यांचे इन्चार्ज सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री निलंगेकर सर यांच्या मार्गदर्शनातून आजही आपल्या जिल्ह्यामध्ये एक नशामुक्त अँटी ड्रग्ज या मोहिमेअंतर्गत आपण एक जनजागृती मोहीम आज सिरसदेवी या भागामध्ये राबवलेली आहे. तशी ही जनजागृती मोहीम ही पूर्ण देशामध्ये, त्याचप्रकारे आपल्या बीड जिल्ह्यामध्ये सर्व ठिकाणी राबवली जात आहे. यामधून एकच उद्देश आहे की नशामुक्ती म्हणजे नशेकडे जे आज वाटचाल चालू आहे युवा पिढीची, त्या युवा पिढीला या रॅलीच्या मार्गदर्शनातून म्हणजे संदर्भाने त्यांना आपण नशामुक्त करण्याचा एक संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे. यामध्ये आपण सागर इंग्लिश स्कूल या विद्यार्थ्यांचा सहभाग याच्यामध्ये म्हणजे निवडलं होतं. त्यांनी याच्यामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. तसेच सानप सर, पटाई सर यांनी खूप मोलाचं सहकार्य केलं व त्यांनी खूप छान प्रकारे मुलांना सुद्धा याच्यामध्ये उत्स्फूर्त सहभाग घेतला. त्यांनी सुद्धा छान प्रकारे रॅली व एक समाजाला एक संदेश देण्याचा प्रयत्न केला आणि यामधून नक्कीच एक बीड जिल्ह्यामध्ये तसंच आपल्या तलवाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक चांगला संदेश जाईल व याच्यामधून नशामुक्त होण्यास हातभार लागेल.
तर सर, अशी संकल्पना प्रत्येक शाळेमध्ये घ्यायला पाहिजे, त्याबद्दल?
शाळेमध्ये तर घ्यायलाच पाहिजे, कारण मुलांतून जर गेलं तर पालकापर्यंत जाईन आणि जे भविष्यातली जी पिढी व्यसनाधीन होणार आहे ते रोखायचा कुठंतरी प्रयत्न होईल. पण मला तरी वाटतं यावर्षी सुरुवात झालेली आहे का, यदा कदाचित इथून पुढं हा प्रयोग कायमस्वरूपी राहू शकतो. शासन त्या पद्धतीने काम करते सध्या, कारण शासनाला जर आज रोड ऍक्सिडेंट असतील, अनेक गोष्टी असतील, ते लक्षात आलं की हे व्यसनामुळे होते. त्यामुळं पोलिसाच्या माध्यमातून या ठिकाणी पोलीस बांधवांनी खूप चांगलं काम केलेलं आहे आणि मुलापासून पालकापर्यंत जाण्याचं काम निश्चित होईल.
गेवराई तालुक्यामध्ये मला वाटतं हा पहिलाच प्रयोग असेल की अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनी ही रॅली काढली आहे.
हो, बरोबर आहे. तलवाडा पोलीस स्टेशनच्या मार्गदर्शनाखाली आपण जी आज रॅली काढली होती, त्या रॅलीचा नक्कीच आपल्याला फायदा होईल, कारण की येणारी पिढी हे भविष्य आहे भारताचे, देशाचे. जर ही पिढी जर नशामुक्त राहिली तर येणाऱ्या पिढीचं नक्कीच आपलं भारताचं भविष्य चांगलं घडवतील, असा हा छोटासा आमचा प्रयत्न आहे.